रयत शिक्षण संस्थेची आणि महात्मा फुले महाविद्यालयाची बोरगावे सरांनी एका सैनिकाप्रमाणे सेवा केली, असे गौरवोद्गार पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राध्यापक जिनगोंडा वसंत बोरगावे यांच्या सेवापूर्ती सोहळ्यावेळी काढले. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. रयत शिक्षण संस्थेच्या समन्वय समितीचे सदस्य तसेच महाविद्यालयाच्या एच एस व्ही सी विभागाचेच प्रमुख प्राध्यापक जिनगोंडा वसंत बोरगावे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा सोमवारी महात्मा फुले महाविद्यालयाच्या मुख्य सभागृहात संपन्न झाला. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून बोरगावे सरांना आयुष्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यामध्ये सुमारे एकतीस वर्षांच्या दीर्घकाळाच्या सेवेबद्दल आणि शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. या सोहळ्याला लोकनेते दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, प्रशांत पाटील, नवी मुंबई पोलीस उपायुक्त संजय कुमार पाटील, शिल्पा कंपनीच्या उल्का धुरी, प्राचार्य डॉक्टर गणेश ठाकूर, सरपंच Dimgonda Borgave, doctor Ashok Adhav, doctor N R Madhvi, doctor R A Patil, doctor Yashwant Ulvekar, doctor Kirti Mhatre, Sunil Deshpande, doctor Nitin Sasane, doctor V S Vise, Mukta Bhatkar, Pravin Gaikar, doctor Praful Bashenikar, Sharayu Naik, Anil Borgave, Naresh Madhvi यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
हे महाविद्यालय असेल किंवा खुद्द डॉक्टर गणेश ठाकूर सर असतील, यांचं व्यक्तिमत्व जर आपल्याला उभं करायचं असेल तर मग बोरगावकर सर आणि त्यांच्यासारख्या या व्यक्तिमत्वांची इथं आपल्याला प्रचंड अशी आवश्यकता भासते आणि त्यांच्यामुळेच हे कार्य हे उभं राहू शकतं. जोपर्यंत बोरगावकर सरांसारखे व्यक्तिमत्व या महाविद्यालयाच्या आजूबाजूला आहेत, त्यांच्या सोबत आहेत, मी अजूनही बोलतोय, माझं म्हणणं नाही आहे की उद्याच्या दिवशी बोरगावकर सर हे निवृत्त सेवानिवृत्त झाल्यानंतर मग सांगता ते घरी बसणार आहेत का नाही. कार्य आपलं हे चालू ठेवायलाच हवं. जोपर्यंत आपल्यामध्ये ही ऊर्जा आहे तोपर्यंत आपण ती समाजाला आपण ती देत राहावी आणि याच्यामुळेच एक चांगला असा समाज हा उभा राहू शकतो. महात्मा गांधीजी यांनी त्यांच्या जीवनामध्ये किती त्यांनी निवडणुका लढवल्या असतील तर एकही लढवली नाही, परंतु तरी पण ते या इथे स्वातंत्र्य लढ्याचं इथे नेतृत्व करत होते आणि ते नेतृत्व करताना त्यांनी स्वतःला कधी सतत सेवानिवृत्त त्यांनी केलं नाही. माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांनी स्वतः किती निवडणुका लढवल्या असतील, किती पदं भूषवली असतील, परंतु आज त्यांच्यामुळेच या इथे एक सांगता मोठे अशी सांगता या इथे सामाजिक व्यवस्था ही उभी राहते, ही पुढे चालते. व्यावसायिक रूपाने सुद्धा त्यांचं मार्गदर्शन हे आम्हाला महत्वाचं पडतं आणि त्याचा फायदा हा या पूर्ण समाजाला होत राहतो. तरी बोरगावकर सर, आपल्यामुळंच ही संस्था, ही व्यवस्था ही पुढे चालू राहावी असं जर वाटत असेल तर आपल्याला सेवानिवृत्त हे आपण रयतमधून होत असाल, परंतु मनाने आपण सेवानिवृत्त होऊ नये. आपल्या या कामाच्या ऊर्जेच्या रूपाने आपण या समाजाला आपलं जे देणं आहे ते देत राहावं आणि त्या रूपानेच आपण पुढे चालत राहावं. आपल्या याचं आपल्यामुळेच या इथं हा समाज हा इथे चांगल्या प्रकारे उभा राहतो आहे.
परेश ठाकूर चांगल्या पद्धतीनं काम करतात, त्यांचा त्यांच्या नेतृत्वाखाली आपली माजी विद्यार्थी संघटना काम करते आणि आम्ही सगळे आपल्या बरोबर आहोत. परंतु असे जे बोरगावे सर सारखे लोक आहेत की आपले असे आहेत खऱ्या अर्थानं, ज्यांनी आपला संस्थेसाठी वाहून घेतलेलं आहे. आणि निश्चितपणे शिंदे सर आम्ही सुरुवातीपासून, मी अकरावीला आल्यापासून ग्रॅज्युएट सत्याऐंशी झालो, जसं आता आताच गायकवाड सरांचं निधन झालं, ते इथं प्र-, प्राचार्य होते. आम्ही सगळे एकत्र काम केले. फार प्रतिकूल परिस्थिती, काय जिममध्ये एक फक्त त्याने बेंच आणून ठेवला, त्याच्यावर व्यायाम करत होतो आम्ही, कुठला जिमखाना सगळ्या गोष्टी होत्या. पण अशा रीतीनं कॉलेज आज जेव्हा पुढे पुढे नेते नॅकमध्ये आपण व पुढचे पुढचे आपण जेव्हा ए प्लस पर्यंत जातोय, तर अशा पद्धतीने चांगलं आपण काम करताय. आणि हेच कर्मवीर अण्णांना अभिप्रेत होतं की आम्हाला पंधरा वर्षापूर्वी वाटलं की आता सिनियर कॉलेजेस सिक्युरिटी निघाले, अनेक निघाले, आता हे कॉलेज चालतंय का नाही, म्हणून आम्ही बसचा प्रस्ताव तयार केला की आपण बसेस हायर करूया, म्हणजे विद्यार्थी येतील. तुम्हाला विद्यार्थ्यांची कधी कमी पडणार नाही.